आषाढी एकादशीनिमित्त संपूर्ण राज्यातलं वातावरण आज विठ्ठलमय झालं आहे. लाडक्या विठू माऊलीच्या दर्शनासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून पायी आलेल्या वारकऱ्यांनी तर अवघी पंढरी फुलून गेली आहे. अत्यंत भक्तिमय वातावरणातच पहाटे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सपत्नीक विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा केली आणि राज्यातल्या बळीराजा सुखी समाधानी होऊ दे, पुरेसा पाऊस पडू दे असं साकडं त्यांनी विठुरायाला घातलं. सावळ्या विठ्ठला तुझ्या दारी आलो, विसरून गेलो देहभान, असा विठू नामाचा गजर करत लाखो भक्तांची मांदियाळी आज पंढरपुरी दाखल झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सपत्नीक विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा केली. यावेळी मानाचे वारकरी दाम्पत्य म्हणून बाळू अहिरे आणि आशाबाई अहिरे या नाशिक जिल्ह्यातल्या सटाणा इथल्या दाम्पत्याला महापूजेचा मान मिळाला.
देवानां भद्रातोमतिरोजो यतां देवानां रातिरभिनौ निवर्ततां पक्षीमयि प्रयामिषां परिप्रियादिव कुविर्वयासुरप्योरितः स्वानुयाति विस्कविक्रतुः प्रप्रक्षयाय पुण्यादिमाय।
शिंदे कुटुंबातल्या 4 पिढ्या आजच्या या महापूजेला उपस्थित होत्या. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्यातला बळीराजा सुखी समाधानी होऊ दे, पाऊस पडू दे असं साकडं विठुरायाला घातलं. हे सरकार सर्वसामान्यांच्या जीवनात सुख समृद्धी आणण्यासाठी कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्यातले शेतकरी, कामगार आणि कष्टकरी यांच्या हितासाठी शासन सदैव निर्णय घेत असल्याचंही त्यांनी सांगितलं. वारकऱ्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी शासनातर्फे सर्व प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत असंही ते म्हणाले. शासनानं वारकरी महामंडळाची स्थापना केली असून दिंड्यांना अनुदानही देण्यात आलं आहे. तिरुपतीच्या धर्तीवर पंढरपूरमध्ये विठ्ठल दर्शनाची व्यवस्था निर्माण करण्यासाठी 103 कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केली.
तिरुपती बालाजीच्या धर्तीवर आपल्याला दर्शन मंडप आणि टोकन पद्धत आपण करूया. त्याला लागणारे 103 कोटी रुपये शासन या ठिकाणी तात्काळ देईल. गिरीश महाजन इकडे आमची चर्चा झाली, ग्रामविकासमधून आपण ते करतो. दुसरं जे आपल्याला MTDCचं जे आहे एक ते एक्सटेन्शन करायचं आहे, तेही आपण एक्सटेन्शन पुढं करू, तेही आपण आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. बाकी जे काही छोटी मोठी जी कामं आहेत, रस्ते असतील, पाणी आहे, दिवाबत्ती आहे, ड्रेनेज आहे, हे सगळ्या गोष्टी होत राहतील. आणि लाखो वारकरी, खरं म्हणजे पांडुरंग हा आपल्या सर्वसामान्यांचा परमेश्वर आहे आणि म्हणून सरकार देखील सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून यामध्ये कुठेही काही कमी पडणार नाही एवढी खात्री आपल्याला आम्ही देतो. आणि पुन्हा एकदा आज सगळ्यांना आषाढी च्या महापूजेच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
पंढरपूरमध्ये वारकऱ्यांच्या आरोग्य सेवेसाठी 1000 खाटांचं रुग्णालय निर्माण करण्याची घोषणाही मुख्यमंत्र्यांनी केली. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये 15 लाखाहून अधिक भाविकांची गर्दी उसळली आहे.